नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका टी आर पीमध्ये नंबर वन मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात काय झालं आपण ते बघूया. आपण काल बघितलं होतं की सायली, अर्जुन, रविराज आणि प्रतिमा म्हणजे रविराजच्या घरी सगळे आले असतात आणि तिथे सायली महिपतचा फोटो दाखवून प्रतिमाला विचार असते की तुम्ही ज्या माणसाबद्दल बोलता तो माणूस हाच आहे का? आणि तो फोटो बघितल्यानंतर मात्र प्रतिमा पुन्हा किंचाळली असते. मग त्यावेळेस अर्जुन सायली शंका येते की बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला होता त्या ॲक्सिडेंटशी नक्कीच महिपतचा काहीतरी संबंध असेल. मग रविराज चिडतो, तो म्हणतो महिपतचा ह्या गोष्टीत संबंध असेल ना तर स्वतः मी माझ्या हाताने महिपतचा गळा दाबेल, मग फासावर गेलं तरी बेहत्तर. पुढे आपल्याला दिसतं की अर्जुन ना सायलीला रूमच्या बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो की आपण महिपतचं नाव आता प्रतिमा त्या समोर घ्यायचं नाही, नाहीतर पुन्हा तिला त्रास होईल. आणि तो तिला मग हे पण सांगतो की म्हणजे मी त्या बाईकडे गेलो, त्या बाईने सुद्धा महिपतचं नाव घेतलं, सदा मैना सुद्धा महिपतचं नाव घेतात आणि तुझा फोटो मी म मधुकर भाऊन दाख मधुभाऊन दाखवला, ते म्हणाले की हा फोटो तुझा नाही आहे, याचा अर्थ हा फोटो कोणीतरी बदलला आहे, म्हणजे शाळेत पण तुझा हाच फोटो होता, तो सुद्धा महिपतने बदलला असणार, मग नक्की हा फोटो कोणाचा आहे? मग अर्जुन सायली विचारतो तुमचे गाठोडे कोणी कोणी हात लावला असेल असं तुला शंका वाटते का? ती म्हणते मधुभाऊंकडे गाठोडे असायची आणि त्यांच्या कपड्यात कुलूप असायचं, मला नाही वाटत कोणी हात त्याला लावू शकते म्हणून. मग अर्जुनला शंका येते विलासवर, मात्र सायली म्हणते तो मधुभाऊंना तर आश्रम विकावा म्हणून त्या त्यासाठी आला होता तो आश्रमात, मला नाही वाटत की त्याने हात लावला असेल वगैरे. पण त्यांना अजूनही प्रियावर शंका आलेली नाही मित्रांनो. ह्या दोघांचं महिपतबद्दल बोलणं चालू असताना तिथे येते सुमन आणि ती या दोघांचं बोलणं ऐकते. तिला वेगळं टेन्शन येतं की ह्या दोघांना महिपत आणि नागराजचं कनेक्शन कळालंय का? तिकडे घरी काय चालू असतं मित्रांनो, प्रिया अजून बेचैन झाली असते की अजून सदा महिन्याचा फोन का नाही आलाय तिला, कारण तिने त्यांना सांगितलं असतं की महिपतचं नाव अर्जुनला सांगा आणि मैनाने सदाने फोनच नसतो केला. मग ती स्वतः फोन करून त्यांना विचारते, मग ते सांगतात की तू जसं म्हटली होतीस ना आम्ही अगदी तसंच बोललोय आणि आमचं पैशाचं वगैरे बघ असं ती म्हणते. मग ते फोन कट करतात. इकडे मित्रांनो आता आश्चर्यचकित होणारी एक गोष्ट झाली बघा, अस्मिताने डायरेक्ट दिल्लीचं तिकीट काढलंय आणि याबाबतची माहिती सचिनला कळताच तो मधूनच साक्षीला सोडत बॅग वगैरे न घेता डायरेक्ट दिल्लीला निघतो. आणि तिकडे मग काय होतं, रूमच्या बाहेर येते अस्मिता. अस्मिता बराच वेळ बेल वाजवते, मात्र कोणी दार उघडत नाही. मग थोड्या वेळाने सचिन दार उघडतो आणि त्याला बघून अस्मिता थोडी खुश होते आणि तो ती म्हणते तू एवढा वेळ का लावलास? तो म्हणतो की वॉशरूममध्ये होतो म्हणून वेळ लागला. मग तो याला काहीतरी तिला खायला ऑर्डर करायला जातो, तोपर्यंत तिला दिसतं ते रिपोर्टिंग कार्ड, म्हणजे हॉटेलमध्ये जे असं किती वेळा असतं कोण माणूस आला ते कार्ड असतं, त्याच्यावर सचिनचा टाईम असतो दोन तासांचा अगोदरचा. मग अस्मिता शंका येत आहे, ती म्हणते हा जर इतक्या दिवसांनी दिल्लीत आहे मग याचा ह्या हॉटेलमध्ये येण्याचा टाईम, चेकिंग टाईम दोन तास आधीचा का आहे? म्हणून डायरेक्ट त्याला विचारते तू मला फसवतोस का, तू ह्या हॉटेलमध्ये दोन तासापूर्वीच का आला?
मग तो बिचारा तो बिचारा आणि चॅप्टर माणूस तिला आणखी इमोशनल करतो. अस्मिता, अगं मी इतक्या दिवस दिल्लीमध्ये राहतोय, ज्या हॉटेलमध्ये मी आधी राहत होतो ना तिथे मला काय बरं वाटलं नाही, म्हणजे हॉटेल काय व्यवस्थित वाटले नाही, पण मी आत्ताच नुकताच दोन तासापूर्वी ह्या हॉटेलमध्ये आलो आहे आणि तू माझ्यावर शंका घेते. मग तिला तो असं इमोशनल करतो, बिचारी अस्मिता पिघळून जाते. दुसरीकडे मात्र साक्षी प्रचंड चिडली असते. तिने तिच्या घरातलं सगळं सामान अस्तव्यस्त केलं असतं. महिपत तिथे येतो, तिला विचारतो काय झालं. मग ती त्याला सांगते की हा सचिन मला फसवतोय, मला गॅरंटी आहे, कारण त्याचं सामान वगैरे काहीच नाही इथे आणि तो मला काही न बोलता काही न सांगता अचानक दिल्लीला नेऊन गेलाय आणि मी किती त्याला फोन लावते तो फोनही उचलत नाहीये, असं म्हणत ती रडायला लागते. मात्र महिपत तिला म्हणतो, पोरी, ज्या माणसामुळे तुझ्या डोळ्यात अश्रू आलेत ना मी त्या माणसाला सोडणार नाही, आणि जर तो तुला फसवत असेल तर याद राख, मी त्याच्याशी बारीक बारीक तुकडे करून ना कुत्र्यांना खाऊ घालेल, तू काळजी करू नको, त्याच्यामुळे तू रडलीस तो तुझ्यासमोर येऊन रडणारच. म्हणजे मित्रांनो, आता महिपत या सचिनच्या मागे लागेल आणि जेव्हा त्याला कळेल की सचिन हा अर्जुनचा भाऊजी आहे आणि अर्जुनला पण जेव्हा कळेल की अर्ज सचिन हा अस्मिताला फसवतोय, मग आता सचिनचं दोघे मिळून काय करतील हे बघायला आपल्याला खूपच मजा येईल मित्रांनो. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. भाग आवडला असेल ना लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.